नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे आणि या दिवशी आपण स्वामी समर्थ महाराज यांची पूजाही करत असतो, त्याचप्रमाणे काही सेवा देखील करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण करण्यासाठी या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, या दिवशी या झाडाला ही वस्तू अर्पण करून आपल्याला आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करायची आहे. याचप्रमाणे मुलांची, पतीची, घराची देखील प्रगती होणार आहे. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात कार्यरत असते आणि या दिवशी जर का आपण काही सेवा, काही उपाय केले तर याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. जर या दिवशी तुम्ही हे उपाय केले तर त्याचे फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळतेच. कष्ट हे आपल्या सर्वांना करावे लागतातच, परंतु या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी हे काही उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. औदुंबराच्या झाडामध्ये ज्याप्रमाणे दत्तगुरूंचा वास असतो त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराज यांचा देखील वास असतो. औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. नुसते या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर तुम्ही जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. इतकं पवित्र हे औदुंबराचं झाड आहे आणि इतक्या सेवा केल्यानंतर आपल्याला एवढ्या सेवांचं फळ ह्या फक्त औदुंबराच्या वृक्षाची पूजा केल्यामुळे मिळते. यामुळेच आपल्याला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी औदुंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, यामुळे तुमच्या सर्व इच्छापूर्ती होणार आहे. याचबरोबर तुमच्या ज्याही मनोकामना असतील त्या पूर्ण होणार आहे. आपल्याला उपाय काय करायचा आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला देखील मिळेल. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्यांचे फळ मिळतात.
औदुंबर वृक्षास्थळी निर्मळ मनाने एक चित्ताने एका दशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. अशा या औदुंबराच्या झाडाची स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला पूजा आणि सेवा करायची आहे. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तांचा वास असतो, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराज हे दत्तांचेच अवतार असल्यामुळे या दिवशी आपल्याला या झाडाची सेवा आणि पूजा करायची आहे. आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. ह्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन आपल्याला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. जाताना तुम्हाला बरोबर एक कणकेचा दिवा घेऊन जायचा आहे. शक्य झाल्यास कणकेचा दिवा घेऊन जा. कणकेचा दिवा नसेल तर पंती नेली तरी चालेल. यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. हे तेल नसेल तर शुद्ध गाईचं तूप घेतलं तरी चालेल किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरात ज्या तेलाचा दिवा लावता ते तेल घेतलं तरी चालेल. यामध्ये तुम्हाला जोड वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे अगोदर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही एक पत्रावळी ठेवू शकतात, थोड्याशा त्याच्यात अक्षदा ठेवू शकतात, फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतात. त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जाताना हळदी कुंकू अक्षदा फुलं देखील न्यायची आहे. तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फूल फुलाच्या पाकळ्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुमची जीही काही इच्छा असेल ती मनोबल तुम्हाला प्रकट करायची आहे, ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे, ती तुमच्या मनात ठेवून तुम्हाला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे ते पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला टाकायचं आहे. बघा, अकरा प्रदक्षिणा घालत हे पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही ओम दत्तात्रयाय नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला अकरा प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा नमस्कार करायचा आहे किंवा मग साधा सोपा मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्हाला बोलायचा आहे. बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय किंवा तुम्ही एक प्रकारची ही सेवा देखील म्हणू शकतात. ही सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. तुमची जीही काही इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल, मुलांची असू द्या, पतीची असू द्या, घराची असू द्या, न पूर्ण होणारी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला त्या दिवशी प्रकट करून सांगायची आहे. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर कार्यरत असतात. तुम्ही या दिवशी ज्या पण काही सेवा कराल, उपाय कराल, याचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमचे हे उपाय नक्कीच पूर्ण होणार आहे.
या दिवशी तुम्हाला या उंबराच्या झाडाखालची बघा उंबराच्या झाडाखालची मुळापासली थोडीशी माती घ्यायची आहे आणि ही माती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर एका ताटामध्ये, प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला ही माती ठेवायची आहे आणि ह्या मातीची देखील तुम्हाला घरी आल्यानंतर पूजा करायची आहे. या मातीला देखील तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप दाखवून या मातीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही तुमच्या झाडात कुठल्याही कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा सोपा आणि प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. बघा, आपण सेवा भरपूर करतो, उपाय भरपूर करत असतो. अशा विशिष्ट तिथीला केलेले उपाय हे आपल्याला फलित जात असतात. कोणत्या तिथीला कोणते उपाय केल्याने कधी ते फलित जाईल हे आपल्याला देखील कळणार नाही. उपाय आपण हे एक सेवा म्हणून करायचे असतात. आपलं मन हे उपाय करताना तेवढंच पॉझिटिव्ह पाहिजे, सकारात्मक पाहिजे, एकनिष्ठ पाहिजे, तेवढा विश्वास आपल्या मनामध्ये देखील पाहिजे, तेव्हा या उपायाने या उपायाचे रिझल्ट आपल्याला हे लवकर मिळतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या स्वामी समर्थांच्या फोटोची किंवा मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर या दिवशी मूर्तीला आवर्जून पाण्याने अभिषेक घाला आणि यांची एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही फोटो ठेवून किंवा मूर्ती ठेवून पूजा करू शकतात. या दिवशी यांना आवर्जून पिवळ्या कलरचं फूल वाहा, चाफ्याचं फूल, सोन चाफ्याचं फूल वाहा. यांना धूप दीप अगरबत्ती दाखवा. नैवेद्यामध्ये यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकतात. स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला हिना अत्तर लावा, अष्टगंध लावा. त्याचप्रमाणे स्वामींसमोर तुम्ही एका वाटीमध्ये खडीसाखर किंवा दूध किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतात. एका छोट्या लोट्यामध्ये पाणी देखील भरून ठेवू शकतात. तर या पद्धतीने या दिवशी स्वामींची आरती करून तुम्हाला स्वामींची पंचोपचारे पूजाही करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.